नमस्कार सर्वांना. savlyachi जणू सावली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं पाहण्यास मिळते की तिलोत्तमा ही घरातील सर्वांना सांगते की मला एक शंका आहे, मला एक म्हणायचं आहे की सावली ही घरामध्ये कुणालाही न सांगता कशी गेली, नेमकं ती कुठे गेली? आता ती घरामध्ये येईपर्यंत अजिबात इथून कुणीही कुठे हलायचं नाही, असं तिलोत्तमा सर्वांना सांगते. त्यानंतर सर्वजण एकमेकांकडे बघत असतात आणि सर्वांनाच खूप टेन्शन येतं आणि ऐश्वर्या मात्र इकडं खूप खुश होते, कारण तिला माहिती असतं की सावली ही जगन्नाथच्या घरी गेलेली आहे. आणि त्याच वेळेस ऐश्वर्या ही आपल्या मनाशी आनंदित होऊन हसते. दुसरीकडे ऐश्वर्या ही सर्वांना सांगते की गेली तर जाऊ दे ती मुलगी एका परची, आपण तिला एवढं महत्त्व कशासाठी देतोय. आणि त्यानंतर अमृता वहिनी देखील टेन्शनमध्ये येतात आणि त्या म्हणतात की ही मुलगी घरातून नेमकी गेली कुठं, ती कुणाला भेटायला गेली, कुणाला काय माहिती देते, हे सर्व आपल्याला कळायला हवं. त्यानंतर तिलोत्तमा सर्वांसमोर बोलतात की आणि त्याच वेळेस सावली घरात येते. सावली घरात येताच तिला सर्वजण घरात दारासमोरच सर्वजण उभे असलेले दिसतात. त्यामुळे सावली ही सर्वांकडे पाहते आणि सावलीला तिलोत्तमा ही तिच्याकडे खूप रागाने पाहते असे दिसते. त्यावेळी सावली आपलं तोंड फिरवते. त्यानंतर चंद्रकांत दादा थोडेसे पुढं येऊन बोलणार इतक्यात तिलोत्तमा या चंद्रकांत काकांना आडवा हात करते आणि तिलोत्तमा सर्वांसमोर सावलीला विचारते की काय गं, कुठे गेली होतीस तू न विचारता, कुणाला विचारून तू बाहेर गेली होतीस? त्यानंतर अमृता वहिनी देखील खूप टेन्शनमध्ये येतात आणि सावलीला विचारतात, सावली अगं तू नेमकं कुठे गेली होतीस, आम्हाला तुझी किती काळजी होती माहीत आहेस का तुला? त्यानंतर ती सावली काहीच उत्तर देत नाही आणि तिलोत्तमा सावलीजवळ येते आणि सावलीला विचारते की मी तुला काय विचारते, अगं तू कुठे गेली होतीस, तुला ऐकू येत नाही का मी काय बोलते ते? त्यानंतर तिलोत्तमाला सावलीला विचारतात. आता चंद्रकांत दादा देखील सावलीकडेच बघत राहतात, तरी पण सावलीच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. सर्वजण सावलीच्या उत्तराची वाट बघत असतात. नंतर सावलीला खूप टेन्शन येतं. तिलोत्तमा पुन्हा बोलते की तुला तोंड नाही का बोलायला, अगं मी तुला किती वेळचे विचारते की तू नेमकं कुठे गेली होतीस? त्यानंतर सावलीला सारखं सारखं त्या असं विचारत असतात. त्यावर सावलीला जगन्नाथने आणि ताईने जे काही प्रेमाने जेवण भरवलेलं असतं ते सर्व क्षण तिला आठवतात. सावलीचं मन सावलीला सांगतं की आता मी तर जगन्नाथला भेटायला गेले होते ती मी ह्यांना सांगू शकत नाही, मग नेमकं मी या तिलोत्तमाला काय उत्तर देऊ आणि आता मी काय बोलू, असं सावली आपल्या मनाशीच बोलते.
त्यानंतर तिलोत्तमा सावलीला म्हणते की एकदम खरं खरं बोलायचं, खोटं अजिबात बोलायचं नाही. आणि त्यानंतर ती सावलीला धमकावते. त्यानंतर तिलोत्तमा सावलीला पुन्हा बोलते की मी तुला काय सांगते ते समजलं का? अगं तू अशी घरामध्ये न विचारता कशी गायब झाली आणि कुणाला विचारून बाहेर गेली? सावलीच्या पाठीमागून सारंग येऊन उभा राहतो आणि सारंग आपल्या आईचं सर्व काही बोलणं ऐकतो. आता सारंग या तिलोत्तमाला सांगतो की अगं तुला माहीत आहे का ही मुलगी कुठे गेली होती? तर ही जगन्नाथच्या घरी गेली होती. आणि तो आपल्या आईला असं सांगतो. सारंगच्या तोंडातून हे सत्य ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तिलोत्तमा बोलते की मला माहीत होतं की नक्कीच जगन्नाथच्या घरी गेलेली आहे. आणि सावली मात्र आता खाली बघत असते. तिलोत्तमा चंद्रकांत काकांना बोलते की चंद्रकांत मेंदळे, बघा मुलगी कुठे गेली होती तर ही आपल्या शत्रूच्या घरी गेली होती. तुम्हाला खूप विश्वास होता ना तिच्यावर, मग का गेली ही जगन्नाथच्या घरी? चंद्रकांत काकांना असं तिलोत्तमा बोलते. तुम्हाला माहीत आहे का, जो माणूस आपल्याशी खूप घाणेरडा खेळ खेळला त्या माणसाच्या घरी जाऊन आली ही. त्यानंतर सारंग सावलीला बोलतो की इकडे बघ माझ्याकडे. तर सावली आता सारंगकडे बघते. तर सारंग पुन्हा सावलीला विचारतो की सांग तू जगन्नाथच्या घरी कशासाठी गेली होती? आता बिचारी सावली खाली बघू लागते. पाठीमागून चंद्रकांत काका, तिलोत्तमा, घरातील सर्वजण उभे असतात. त्यानंतर आता सारंग पुन्हा सावलीला विचारतो की अगं मी तुला काय बोलतो की जगन्नाथच्या घरी तू नेमकं कशासाठी गेली होतीस? आता सावलीच्या मनामध्ये भैरवी माईने आपल्याला जे काही व्हिडिओ डिलीट करण्यासाठी जगन्नाथच्या घरी पाठवलेलं असतं ते सर्व शब्द तिला आठवतात. त्यानंतर सारंग सावलीला म्हणतो की मला एक म्हणायचं आहे की त्या व्यक्तीने आम्हाला आतापर्यंत खूप त्रास दिला, अजून त्याचं मनाचं समाधान झालं नाही का? नेमकं त्याचा हेतू तरी काय आहे ते तरी आम्हाला समजू दे. आणि तू त्याला कशासाठी भेटायला गेली होती त्याचं कारण तरी आम्हाला कळू दे, असं पण सारंग सावलीला विचारत असतो. त्यावर तिलोत्तमा लगेच बोलते की तुला काय वाटलं की शांत राहून सर्व काही व्यवस्थित जमून जाईल, परंतु आम्ही शांत राहणार नाही आहे. आणि त्यानंतर राजसुद्धा सावलीला बोलते की नेमकं तू तिकडं कशासाठी गेली होतीस? ती तिला विनवण्या करते. मात्र ऐश्वर्या बोलते की नेमकं तू तिकडं कशासाठी गेली होती जे कारण तुला आम्हाला सांगावंच लागेल. आणि त्यानंतर अमृता वहिनीसुद्धा सावलीला विचारतात की सावली, मला माहीत आहे तू कधीच चुकीचं वागणार नाही, परंतु तू जगन्नाथच्या घरी कशासाठी गेली होती?
चंद्रकांत काकासुद्धा या सावलीला खूप विनवण्या करत असतात. त्यावेळेस सावली आपल्या मनाशीच बोलते की मी तर भैरवी माईंना असा शब्द दिलेला आहे की मी हे गुपित कोणालाच सांगणार नाही. मग मी आता तो शब्द कसा पाळू? आता मी यांना काय उत्तर देऊ? असं सावली आपल्या मनाशीच बोलते. त्यानंतर सारंग आपल्या आईला बोलतो की आई थांब, मी आता पोलिसांनाच फोन करतो, मग ती बोलेल. तर तिलोत्तमासुद्धा सारंगला बोलते की हो कर पटकन पोलिसांना फोन. आता ऐश्वर्या तर आणखीनच खुश होते. नंतर सारंग सावलीला बोलतो की तू माझ्या आयुष्यात आली तरी पण मी तुला काही बोललो नाही. तू माझ्याशी लग्न केलंस तरी पण मी काही बोललो नाही. आज तू जो माणूस आमचं घर उद्ध्वस्त करायला निघालास त्याला जर तू साथ देत असेल तर तुझा काय उपयोग आहे?